तर आपल्याला आतापर्यंत काय घटनाक्रम घडला घडलाय आपल्या सर्वांना माहितीये हो तर आता त्याच्या पुढे शेवटची जी घटना होती त्याच्यामध्ये पोलिसांनी आपल्याला एक पत्र दिलं होतं आणि त्यांनी सगळे बाजूची कारण सांगितली होती की ते अॅक्शन काने घेऊ शकतात आपली प्रामुख्याने मागणी होती की त्या मुलींना जो जातीवाचा शिव्यागाळ झालाय आणि त्यांच्यावरती जो जातीवाद झालाय त्याच्यावरती तातडीने अट्रॉसिटी दाखल केली पाहिजे पोलिसांनी पहिल्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला ते पत्र व्हायरल झाले आपण सर्वांनी बघितलं सुद्धा असेल पोलिसांनी त्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला की अट्रॉसिटीचा काय आता बाळासाहेब आंबेडकर यांच्या सांगण्यावरून अरविंद तायडेसाहेब रेखाताई आणि ज्या ॲडव्होकेट परिक्रमा आहेत ज्या त्या मुलींची मदत करत आहेत त्या तिघं म्हणून एक आणि बहुतेक रोहितदा त्यांच्या आय टी सेलमधनं पण कोण लिगल टीममधनं पण कोणतरी त्यांना जॉईन होऊ शकतो असे हे तिघं चौघं मिळून आता एक पत्र ड्राफ्ट करतात आणि ते पत्रामध्ये असं म्हटलं जातं की आम्ही जी पहिल मेन मागणी होती आमची की फिर्यादींना हा हा त्रास झाला आणि त्याच्यामुळे अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे ती कुठेही तुमच्या पत्रामध्ये उल्लेख नाही तर आम्हाला एक स्पष्टीकरण द्या आणि आम्हाला कारण द्या की तुम्ही अट्रॉसिटी दाखल करणार का आणि अट्रॉसिटी दाखल नसाल करणार तर का एकदा आपल्या हातामध्ये ते पत्र आलं की जसं आपण सोमनाथ सूर्यवांची केसमध्ये या पोलिसांना सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन झुकवलेलं त्याच पद्धतीने ह्या केसमध्ये सुद्धा आपण जिंकू धन्यवाद सर्वांना